नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याला सोयाबीन लागवडची माहिती घ्यायची, कोणते बियाणे वापरावे हे आपल्याला बघायचे. दरवर्षी शेतकरी सोयाबीन पेरतात, पण नवीन बाजारात कोणते बियाणं आले आणि बियाणे कसे आहेत हे <clears throat> घेते वेळेस दुकानदारांना सांगितल्यानंतर थोडंसं त्यांना भीती वाटते. चला आज आपल्याला बियाणे बघायचे. ज्यांना सोयाबीन पेरायचे त्यांनी अवश्य हे व्हिडिओ कंप्लीट बघायचे. पहिलं घेऊया आपण तीनशे पस्तीस. हे वाण जुनं आहे, सर्वांना ह्यांची माहिती आहे, रोगाला कसं आहे हे होतं. पण सांगायचं तात्पर्य तीनशे पस्तीस जे वाण आहे हे वाण लवकर फुटण्याची शक्यता आहे. तसंच बन्सल कंपनीचं देखील तीनशे पस्तीस आहे, बूस्टर कंपनीचं देखील तीनशे पस्तीस आहे. फक्त कंपनी चेंज आहे, नंबर तेच आहेत, वाण तेच आहेत. आता त्यामध्ये आपल्याला बघायचे एकाहत्तर नंबर. एकाहत्तर जे बियाणं आहे ते थोडं फुटत नाही, हे उत्पन्नाला देखील चांगलं आहे. त्यानंतर बघायचे एक दोन वर्ष बंद करावं बंद करावं असं वाण होतं, पण काही शेतकऱ्यांचं ह्या वाणाला जास्त आकर्षक आहेत आणि त्यांना उत्पन्न देखील चांगलं आहे. हे वाण आहे दोनशे अठ्ठावीस. दोनशे अठ्ठावीस देखील खूप वाण चांगलं आहे. बिया बियाणं जर बघितलं तीनशे पस्तीसचं आणि एकाहत्तरचं जर बी घेतलं आणि ज्या कंपनीनं दुसरी कोणती वाहनं काढली असतील, तसंच आपण बघायला गेलो तर तीनशे चौवेचाळीस ग्रीन गोल्डचं जे आहे त्या कंपनीपेक्षा दोनशे अठ्ठावीसचं जर बियाणं हातात घेतल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल सर्वात मोठं बियाणं दोनशे अठ्ठावीसचं आहे. उत्पन्न देखील चांगलं आहे, पण काही शेतकरी त्याला न घेता दुसरे बियाणे घ्यायला बघतात, पण माझ्या मते तर दोनशे अठ्ठावीस हे वाण अतिउत्तम आहे, अति चांगलं आहे. त्यानंतर आपल्याला बघायचे बूस्टर कंपनीचं सातशे सव्वीस, दुसऱ्या कंपनीचं देखील सातशे सव्वीस आहे. हे वाण चांगलं आहे, हाईटला कमी आहे, तेवढं वाढत नाही. जसं तीनशे पस्तीस वाढतं तसं सातशे सव्वीस वाढत नाही आणि उत खूप शेंगा देखील आहे त्याला.
त्यालाच नाव असं आहे फुले संगम. आणि काढणीसाठी थोडासा वेळ लागतो. जर कुणी शेतकरी असते म्हणजे सोयाबीन जर पेरत असतील तर दुसरे आता समजा काही जण तीनशे पस्तीस घेत असतील, त्यानंतर दोनशे अठ्ठावीस जे कोणते वाण घेत असतील त्याबरोबरच आपल्याला सातशे सव्वीस हे वाण घ्यायचे एक दोन बॅग. कारण असं होईल जे तुमचे गुत्तेदार शेतात येणं आले तर ते बी फुटत नाही. जे बी फुटणार आहे त्यांच्याकडे पहिलं काढणी करून घ्यायची आणि थोडंसं लेट येणारं वाण म्हणजे सातशे सव्वीस आहे. पण तुम्हाला जर ते बियाणं आवडलं तर जर मजूर लोक भेटत असतील तर घेण्याबद्दल काही विषय नाही. त्यानंतर आपल्याला बघायचे ग्रीन गोल्ड कंपनीचं तेहतीस चौवेचाळीस ह्या कंपनीच्या बिया हे जे वाण आहे तीनशे चौवेचाळीस या वाणाला तीनच्या पुढे शेंगा असतात, म्हणजे दोन कुठं नसतात, तीन किंवा चार, तीन किंवा चार असे लागणारे हे बियाणं आहे. आणि हे जर कोणी बियाणं जर घेत असतील तर माझ्या हिशोबानुसार किंवा मी जे प्लॉट बघितले त्या हिशोबानुसार बेड करून लावण पद्धत जर बियाणे केले असताल तर हे बियाणं चांगलं आहे तेहतीस चौवेचाळीस. त्यानंतर नवीन वाण म्हणून आलेलं आहे, दोन तीन वर्ष झालं, रुची कंपनीचं आहे एम डी एस पाच हजार एक. त्यानंतर रुची कंपनीचंच एम डी एस नऊ हजार एक, त्यानंतर एम डी एस दोन हजार एक. दोन हजार एक जे वाण आहे खूप लोकांनी लावलेले आहेत. त्याचंही दोन चौदा क्विंटल पाणी न देता देखील त्यांना उत्पन्न झाले. हे वाण देखील चांगलं आहे. ज्यांना कोणी आवडला असेल तर ह्या वर्षी एक दोन बॅग घेऊन बघा. त्यानंतर आपल्याला बघायचे फुले किमिया. फुले किमिया देखील चांगलं वाण आहे. हवा खेळती राहते ह्याच्यामध्ये पेरल्यानंतर, कारण ह्याचे पानं गोल नाहीत, चौकोनी प्रकारचे आहेत. फुले किमिया देखील चांगली आहे. आणि तीनशे पस्तीसमध्ये आपल्या विसरलेली जी वाण आहे कंपनी आहे ती आहे ईगल. ईगल देखील वाण चांगला आहे, कंपनी चांगली आहे, ब्रँड कंपनी आहे. जे तुम्हाला कुण्या कंपनीचं अवेलेबल होत असेल किंवा आवडलं असेल ते घ्या. आणि सांगायचं तात्पर्य, ज्यांनी कुणी जर शेणखत टाकलं असेल आणि ते कुजलेलं नसेल किंवा जर मनात असेल तर त्यांनी सुपर पेरून घ्यावे आणि वेळ गेली नाही. सुपर पेरल्यानंतर रान थंड असतो. आणि ज्याने कोणी सोयाबीन जरी पेरत असतील आणि ज्यानं शेणखत न टाकता देखील गरमी असेल असेल ज वाटत असेल तर माझ्या हिशोबानुसार सांगण्याचं तात्पर्य की सुपर पेरलेलं अतिउत्तम, रान थंड असतं आणि त्याच्यावर वेगळीच कळा असते. जर तुमच्या इथं पाच एकर रान असेल तर दोन एकरला सुपर पेरून घ्या, तीन एकर राहू द्या, तुम्हाला त्या दोन्हीमधला फरक लक्षात येईल. मी एवढंच सांगतो तुम्हाला, कारण त्याच्यामुळं उत्पन्न देखील तुमचं चांगलं वा वाढेल आणि एक प्रकारची काळोखी त्याच्यावर असते. धन्यवाद.